गोवा राज्यात पणजी येथे झालेला फ्रान्स येथील the Thames International University Paris या युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून जगातील पंचवीस लोकांना डॉक्टरेट ही पदवी बहाल करण्यात आली. यामध्ये महाराष्ट्रातून आमदार निलेश लंके तसेच सांगली गव्हाण तालुका तासगाव येथील दशरथ जाधव यांनाही डॉक्टरेट ही पदवी देण्यात आली. दशरथ जाधव हे एका गरीब कुटुंबातील होतकर व्यक्तिमत्व असून यांनी त्यांच्या कमी वयामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये उत्तम काम केलं आहे. तीन कोटीहून जादा रक्कम गोरगरिबांना आरोग्यविषयक सुविधा उपलब्ध करून दिल्या. यामध्ये अनेकांचं ऑपरेशन, दवाखान्याचा खर्च हा शासनाकडून व इतर संस्थांकडून उपलब्ध करून दिला आहे. कोरोना काळातील संपूर्ण जग बंद असताना यांनी स्वतः समाजाप्रती आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतून समाजामध्ये मास्क, सॅनिटायझर, पोलिसांचं धैर्य वाढावं म्हणून त्यांचा सत्कार कार्यक्रम, जीवनावश्यक वस्तूंचं वाटप, गहू, तांदूळ, पालेभाज्या यासारखी किट बनवून गावोगावी वाटप केलं होतं. तसेच सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झालेला महापूर यामध्येही उत्तम प्रकारे काम केलं. जनावरांसाठी चारा उपलब्ध करून दिला. दूध, बिस्किटे, कपडे, जीवनावश्यक वस्तू, पालेभाज्या यासारख्या वस्तू पूरग्रस्तांना माननीय श्री देवेंद्र फडणवीस युथ फाउंडेशनच्या माध्यमातून देण्यात आल्या. देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक वृक्षारोपण केलं जातं. रक्तदान शिबिर, नेत्रदान शिबिर, अवयवदान शिबिर असे उपक्रम राबवून समाजामध्ये समाजकारण करण्याचा प्रयत्न केला. यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन यांना डॉक्टर ही पदवी देण्यात आली आहे.